पाठवलं असतं तर मी असतो. इथं बाळ कोणीही जन्माला येत नाही. इथं कोणीही व्यक्ती जन्माला येत नाही, जरी आपल्याला तसं भासत असलं तरी. आपल्या सगळ्यांमध्ये एक अहमभाव असतो, जो डिफॉल्ट सेटिंग आहे देहाचं. अहमभाव आहे ना, मी मी तो अहमभाव आहे म्हणून आपण जन्माला आलोय असं आपल्याला वाटतं. इन रियालिटी अस्तित्वानेच जन्म घेतलेला आहे एका फॉर्म मध्ये. अस्तित्व त्याच्या गतीनं जगत, त्याच्या त्याच्या त्या फॉर्मच्या डिफॉल्ट सेटिंग प्रमाणे जे काय असेल, कोणाचं डिफॉल्ट सेटिंग काय आपल्याला माहित नाही, पण मी मी जन्मालाच येत नाही कधी आणि मी मरतच नाही कधी. हे कळायला जरासं अवघड आहे, पण आपल्याला असं वाटतं ना की मी जन्माला आलोय, माझं आयुष्य आहे, माझ्या जीवनामधले ह्या समस्या आहेत, ते सगळं अतिशय उथळ लेवलला चाललेलं आहे. ज्याला हे कळेल की व्यक्ती जन्माला येत नाही, फॉर्म जन्माला येतो. फॉर्म जन्माला येतो, त्याच्या गतीनं तो जगतो. त्याच्यामध्ये त्याला जर कळलं की मी व्यक्ती नसून अव्यक्ती आहे, हे जर फॉर्मला कळलं तर तो मुक्त होतो त्या फॉर्म पासून. हेच जीवनाचं प्रयोजन आहे, पर्पज आहे. आणि हेच वेद उपनिषद काळापासून ऋषीमुनी आपल्याला सांगत आलेले आहेत की ह्या व्यक्तीपासून मुक्त व्हा. कारण व्यक्ती म्हणून तुम्ही जन्मालाच आलेले नाहीये. कारण ज्याला तुम्ही मी म्हणताय, व्यक्ती म्हणून मी म्हणताय, तो व्यक्ती काहीच करत नाही. जगण्यासाठी काय करतो तो? श्वासही तो घेत नाही, श्वास घेतला जातोय. जे खातो ते तो पचवतो काय? तो पचवत नाही, पचवलं जातंय. जे नको असलं तर बॉडी फेकत, तो फेकतोय काय? नाही, फेकलं जातंय. मरेपर्यंत देह ते हृदय असं असं पंप करत असतंय विदाऊट एनी इलेक्ट्रिसिटी. तुम्ही करताय काय? सो इन रियालिटी मी ज्याला म्हणतो ना तो व्यक्ती मी, असं मी कोणी नाहीच आहे इथं. Me is a myth.
पण अहंभाव घेऊन जन्माला आल्यामुळे मी नाही हे पचूच शकत नाही माणसाला. म्हणून आयुष्यभर तो माय सेल्फ मध्येच जगतो आणि माय सेल्फ मध्ये मरतो. त्याला असं वाटतं की तो मेलाय, तो मरत नाही, देह मरतो. आणि तो म्हणजे देह नाही आहे, तो जो आहे तो I self आहे, आत्मतत्व, जो कधी जन्मालाही आलेला नाही आणि मेलेला पण नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं या सगळ्या शिकवणीचं हे आहे की तुम्ही स्वतःला कोण समजून जगता. Who do you consider yourself to be? एक नाव आणि हुद्दा आणि XYZ असलेली व्यक्ती की तो निर्गुण निराकार जो माझं खरं एसेन्शियल सेल्फ आहे. जर तू एसेन्शियल सेल्फ असलीस आणि हे जर तुला कळलं तर तुला जन्मही नाही आणि मरणही नाही. आणि हे सगळं ही जी लीला आहे, मायारूपी लीला आहे, ही होणार आणि जाणार आहे, तुझा त्याच्याशी काही संबंधच नाही. सिनेमा लागला तुझ्यावरती, सिनेमा ट्रॅजेडी आहे, सगळं आहे, त्यात हिरो मरतोय, हिरोईन मरतोय, तुला रडायला येतंय, पण बाहेर गेल्या गेल्या पहिल्यांदा तू पॉपकॉर्न घेतेस, तू काय घेणंच नाही आहे त्याच्याशी. इन रियालिटी मी ज्यावेळेस ह्या व्यक्तीतून मुक्त होतो त्यावेळेला या व्यक्तीचं स्वतःचं जे जीवन कार्य आहे त्याच्या गतीप्रमाणे ते होऊन जातं, मी त्याच्यापासून मुक्त झालेलो असतो. हे कळणं फार अवघड आहे, पण ह्या पर्पज आहे. तो सासूबाई जोपर्यंत सासूबाई म्हणून होत्या, व्यक्ती म्हणून होत्या, तोपर्यंत दुनियादारी आली. पण व्यक्ती म्हणून जगत असताना अव्यक्त जर झालो तर life becomes a leela. What is a leela? Leela becomes a play. Leela is a play. Then you play, you don't live, because as it is you are not living, living is happening. कळते? अवघड आहे, तुम्ही मान हलवाल पण अवघड आहे कळायला. आज नाही.